आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारनं राष्ट्रवादीचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांची सुरक्षा व्यवस्था काढून घेतली आहे. त्यामुळे सरकारवर सर्व स्तरातून टीका केली जाते. सरकारच्या या निर्णयाचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी जोरदार विरोध केला. ज्यांची सरकारमध्ये बसण्याची पात्रता नाही असे लोक आज सत्तेत बसलेले, निर्णय घेतात आणि चुका करतात, सगळा पोरखेळ सुरू आहे. खूप खालच्या पातळीवर जाऊन ते सध्या विरोधक राजकारण करत आहेत असा टोला देखील त्यांनी लगावला. एवढंच काय तर आव्हाडांना तर सतत कोणत्या कोणत्या धमक्या येत असतात, मात्र त्यांची सुरक्षा नेमकी का काढून घेतली असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
जितेंद्र आव्हाड यांच्या बाबतीमध्ये तर कोर्टात काही लोकांनी असं सांगितलं की सनातनपासून यांना धोका आहे, सरकारने सुद्धा हे मान्य केलेलं आहे आणि म्हणून त्यांना ज्या दर्जाची सुरक्षा आजपर्यंत दिली गेलेली होती ती सुरक्षा सुद्धा या ठिकाणी सरकारकडून कमी करण्यात आली. म्हणजे नेमका सरकारचाच कट आहे का यांना सगळ्यांना संपवायचा, असा प्रश्न आता आमच्या सर्वांच्या मनामध्ये या ठिकाणी येतो आहे. भुजबळ साहेब गेली अनेक वर्षापासून राजकारणात आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, विरोधी पक्ष नेते म्हणून काम केलेलं आहे, अनेक वर्ष मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना जी काही ज्या दर्जाची सुरक्षा द्यायची जी दिली गेलेली होती ती दिलेली सुरक्षा अशा निवडणुकीच्या तोंडावर सरकारकडनं कमी करणं ही बाब अतिशय गंभीर आहे.